रायगडसह कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत व अथांग सागरी किनारा लाभला. या किनाऱ्यालगत वसलेल्या हजारो मच्छीमार व कोळी बांधवांच्या सक्षमीकरणासाठी व जेट्टी बंदरे विकासासाठी महायुती सरकारने सकारात्मक व विकासात्मक दृष्टी ठेवली. मंत्री नितेश राणे यांनी बंदरे विकासासाठी दोन हजार कोटींची कामं मंजूर करून कोळी बांधवांना दिवाळीची गोड भेट दिली. मंत्री नितेश राणे यांनी खऱ्या अर्थाने विकास कामातून इतिहास घडवला. त्यातच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी सततच्या पाठपुराव्याने हजारो कोटींची कामं मंजूर करून आणली. याचं श्रेय आमदार दळवी यांना जात आहे. तर मंत्री नितेश राणे हे मच्छीमार कोळी बांधवांसाठी तारणहार ठरतात. रायगडातील जेट्टी बंदरे यांच्यात होणाऱ्या सुधारणातून पर्यटन विकास व स्थानिक रोजगाराला मोठी चालना मिळणार आहे. तीन वर्षात मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोकणचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास आहे, असे भटके विमुक्त समाजाचे नेते राजूभाऊ साळुंखे यांनी सांगितलं.
रायगडसह कोकणातील मत्स्य व्यावसायिक असतील, कोळी बांधव असतील, यांच्या उदरनिर्वाहासाठी आणि त्यांचे जीवन ज्याच्यावर निर्भर आहे असे जेट्टी आहेत, त्याचा विकास आता सध्या सरकारच्या माध्यमातून कसा होतोय आणि नेमकं मंत्री नितेश राणेंचं योगदान काय आहे यामध्ये?
दोन हजार चोवीस जशी निवडणूक पार पडली तदनंतर नितेशजी राणे बंदर विकास मंत्री झाले. बंदर विकास मंत्री झाल्याच्या नंतर जो कोळीवासियांचा जो मेन प्रश्न होता की आपल्याकडे मुंबईमध्ये एकच बंदर होतं आणि कोळीवासियांची अशी मागणी होती की आपल्या इथे बंदरं झाली पाहिजे. पण नितेशजी राणे यांचं पहिल्यापासून एक स्वप्न होतं की माझ्या कोळी बांधवासाठी एक नवी पर्वणी मी तयार करेल. त्या माध्यमातून त्यांनी सिंधुदुर्ग ते मुंबईपर्यंत अनेक जेट्या मंजूर केल्या. जवळजवळ दोन हजार कोटीचा निधी त्यांनी आणला, त्या प्रस्तावित केल्या आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार जेटी, मोठ्या जेटी म्हणजे बंदरं तयार केली आणि कोळी बांधवांनाही दिवाळीची भेट दिलेली आहे.
काय सांगाल, याचा फायदा कशा पद्धतीने होईल? हजारो कोळी बांधव मत्स्य व्यावसायिक आहेत, या जेट्टीवर त्यांचा उदरनिर्वाह होतो आणि जेट्टीमधून जे काही उत्पादन क्षमता वाढवली जाते त्याचा फायदा कशा पद्धतीने होईल, त्यांचं सक्षमीकरण कसं होईल?
कसं आहे, छोट्या मोठ्या ज्या बोटी होत्या त्याच्यामुळे कोळी बांधव जवळच मच्छीमारी करायचे, पण आता मोठ्या ज्या बोटी झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी बंदरही उपलब्ध नव्हती. पण त्याच जाग्यावर आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं की आपल्या एक छोटंसं ठिकाण घेतलं आपण, रेवदंड्याचं ठिकाण घेतलं किंवा आपली अलिबाग तालुक्यातील बोंडीचं ठिकाण घेतलं तर तिथलेही तिथे मोठे मोठे बोटी आहेत, पण त्यांना व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी मुंबईलाच जावं लागेल. पण आज तिथे बंदर उपलब्ध करून दिल्यामुळे छोट्या मोठ्या बोटीवाल्यांना त्याचा फायदा असा झालेला आहे की दुसरी इतरत्र जाण्याची त्यांना संधी म्हणजे त्यांना जी इथे जी संधी मिळालेली आहे ती संधी कुठेच नाही, ती उपलब्ध करून देण्याचं काम नितेशजी राणे यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा असा आहे की इथे बोटी बांधायचे कारखानेही चालू झालेले आहेत, आणि जेही स्टोरेज टँक स्टोरेज टँक पण इथं बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या कोळी बांधवांना छोटे मोठे जे आपले व्यवसाय करतायत त्यांना एवढा फायदा झालेला आहे की त्यांना इतरत्र व्यवसाय करायला जाण्याची गरज पडणार नाही.
रायगड जिल्ह्यामध्ये ज्या जेट्टी आहेत त्या जेट्टींचा कोणता नेम कोणत्या जेट्टींचा समावेश आहे नेमका?
रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर जीवना बंदर इथे एक एकशे चाळीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. नंतर एक दरा येथे पंच्याहत्तर कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. स अलिबागमध्ये साखर येथे एकशे चाळीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. रेवदंडा येथे एकशे वीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. हे मंजूर झालेले आहेत.
नेमका याला पाठपुरावा कोणाचा आहे, कशा पद्धतीनं?
रायगड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर पहिल्यापासून याचा पाठपुरावा आदरणीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेला आहे आणि तो पाठपुरावा करताना प्रत्येक टेबल न टेबल फिरून त्यांनी नितेशजी राणे यांच्या पाठीमागे पाठपुरावा करून ह्या जेट्या सगळ्या मंजूर करून आणलेल्या आहेत.
अजून कोणत्या जेट्टींचा विकास रखडलेला आहे आणि त्या कशा पद्धतीनं पूर्णत्वास येतील, नितेश राणे साहेब याकडे कशा पद्धतीनं लक्ष देतील असा आशावाद आहे?
नितेश राणेजींनी आज म्हणजे आजतागायत जे कोणी काम केलं नाही ते काम नितेशजी राणे यांनी केलेलं आहे. त्यांना माहीत आहे की माझा गोरगरीब कोळी समाज हा आज ह्या व्यवसायापासून दूर चाललेला आहे आणि ते स्वप्न त्यांचं पूर्ण करण्यासाठी दिवाळीची भेट म्हणून त्यांनी आज दोन हजार कोटीची कामं मंजूर करून त्यांना हा एक नवीन दिवाळीची भेटच दिलेली आहे. त्याच्यामुळे आज नितेशजी राणे यांनी एक आदर्श घडवलेला आहे बंदर विकास मंत्री म्हणून.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं कोळी बांधव आहेत, मत्स्य व्यावसायिक आहेत, त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार कसं प्रयत्नशील आहे, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या सर्व घटकाच्या सक्षमीकरणासाठी नेमकी काय पावलं उचलली जात आहेत?
आज आपण जर विचार केला, जर एकंदरीत तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मला असं वाटतं की जो इतिहास आज इतिहास जो घडवलेला आहे नितेशजी राणे यांनी यांनी पाहिलेलं आहे की या गरीब लोकांसाठी काय लागतंय आणि आज आमच्या केंद्र सरकार आणि आमच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजार कोटीची कामं मंजूर करून दिवाळीची एक भेट दिलेली आहे त्यांना. आणि ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या जेटी, मोठ्या जेटी अशा पद्धतीने नितेशजी राणे यांनी खरोखरच सांगतो ह्या लोकांसाठी एक मोठी हा एक गिफ्टच म्हणावं लागेल.
कुठले कुठले जेटी आहेत आणि किती कोटीचे आहेत?
रायगड जिल्ह्यातल्या
रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आता साडेसातशे कोटीची कामं आत्ता जस्ट चालू आहेत, जी मंजुरीला आलेली आहेत आणि त्याला प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आपलं रेवस कोळीवाडा असो, बोंडणी कोळीवाडा असो, नवगाव नवगाव कोळीवाडा, एकदरा कोळीवाडा, आक्षी, थेरोंडा, रेवदंडा अशा प्रकारे श्रीवर्धनपर्यंत ही संपूर्ण कामं मंजूर केलेली आहेत.
ही कामं जे मंजुरी कर करताना कामं मंजुरी करताना नेमका याचा पाठपुरावा कोणी केला आणि त्याला कसं यश आलं, कसं बघताय याकडे?
पर्यटकांसाठी
खऱ्या अर्थानं ह्या युती स सरकारमध्ये असताना ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जो पाठपुरावा केलेला आहे आणि खरोखरच तो पाठपुरावा यांनी मनापासून करून एवढी हजारो कोटीची कामं त्यांनी मंजूर करून आणलेली आहेत, तर संपूर्ण श्रेय महेंद्र शेठ दळवी यांनाच जाईल.
पर्यटकांसाठी काय काय केलं?
कसं आहे बघा, जिथे बंदर सुधारणा झाली तिथं पर्यटक ॲटोमॅटिक यायला. आता तुम्ही नवीनच पाहिलं असेल की नागावमध्ये ब्ल्यू फ्लॅग म्हणून आता हे झालेलं आहे. हे एकमेव राज्यातलं एकमेव ठिकाण आहे नागाव, स्वच्छ किनारा आहे, त्याच्यामुळे तिथे एवढे पर्यटक येतात. हां, त्याच्यामुळे हा जो विकास जो आहे, जो रोरो रोरोनी विकास जो बदललेला आहे, हां, त्याच्या पर्यटकाची जी गोव्याकडे जी ओढ होती ती संपूर्ण कोकणाकडे आलेली आहे. आणि हा कोकणाचा विकास ह्याच्या पुढे ह्या तीन वर्षामध्ये जो होईल तो कोणी कुठेही आपण त्याची गणती करू शकत नाही. हा विकास निश्चितच नितेशजी राणे मंत्री आहेत यांच्या माध्यमातून होणार आहे.
मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सर्व प्रकारची मत्स्य व्यावसायिकांच्या यशासाठी कशा पद्धतीचं योगदान या ठिकाणी ठरतंय, कसं बघता त्यांच्या एकूणच कारकिर्दीकडं?
नितेशजी राणे ह्या कोळी बांधवासाठी किंवा कोकणातल्या लोकांसाठी एक खरोखर सांगायचं तर महामानव म्हणून एक आलेला पुढे माणूस आहे. पण नितेशजी राणेजींनी जे काम केलेलं आहे, आज एवढी हजारो कोटीची कामं मंजूर करून तो त्यांनी जी दिवाळीची त्यांना भेट दिलेली आहे ती भेट अद्याप कोणीही दिलेली नाही.
समाधानी आहेत मत्स्य व्यावसायिक कोळी बांधव?
मत्स्य व्यवसायाच्या कोळी बांधवामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि खरोखरच आज ते जी दिवाळी आहे ती दिवाळी एकदम आनंदात आणि तेवढेच आशीर्वाद नितेशजी राणे यांना मिळतील हे शंभर ह्याच्यात कुठलाही हे होणार नाही.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.